पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी दीपक मांडवकर. आपण पाहतात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. मंडळी, मी या ठिकाणी आता विरार परिसरामध्ये आहे. विरार परिसरामध्ये मनवेलपाड्यामध्ये या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. श्री स्वामी नरेंद्रजी आचार्य महाराज यांच्या माध्यमातून या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपण थेट जाणून घेऊया त्यांचे जे काही पदाधिकारी आहेत. सर नमस्कार. प्रथमतः आपलं नाव सर?
माझं नाव महेश तुकाराम हादगे. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थांच्या वतीने या ठिकाणी वसई जिल्ह्यामध्ये आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराजांच्या या दिव्य प्रेरणेने आपल्या सर्व एकूण 7 स्टेटमध्ये 860 रक्तदान शिबिराचे कॅम्प आयोजित केलेले आहेत. असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचे कॅम्प चालू आहे. जगद्गुरू श्री नेहमी सांगतात, समाजसेवा हीच खरी ईश्वरी सेवा. यांच्या या दिव्य प्रेरणेने आज या ठिकाणी वसई जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने रक्तदान शिबिराला भरघोस असं सर्व भाविक भक्तगणांचं सहकार्य लाभत आहे. त्यामुळेच हे आत्तापर्यंत वसई जिल्ह्यामध्ये 1500 रक्तकुपिका जमा झालेल्या आहेत आणि त्याचा संकल्प आम्ही 2000 संकल्प कुपिकांचा संकल्प हाती घेतलेला आहे. तो आम्ही ह्या आजच्या रक्तदान शिबिरामध्ये सर्वच संकल्प पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
बरं, या ठिकाणी रक्तदान शिबिर करताना अजून कोणकोणती जनसेवा तुम्ही करता?
जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराजांच्या दिव्यप्रेरणेने प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्वामीजींचा पादुका दर्शन सोहळा संपन्न होत असतो. त्या पादुका दर्शन सोहळ्याच्या अनुषंगाने आम्ही इतर जडमुडांचा उद्धार व्हावा किंवा त्यांचा त्या समाजाउपयोगी वस्तूंचं वाटपसुद्धा करत असतो. नुकताच आता वसई जिल्ह्यामध्ये विरार तालुक्यामध्ये जो कार्यक्रम झाला त्यावेळी ज्या अनाथ महिला आहेत त्यांना शिलाई मशीन वाटप करण्यात आलं. गेल्या वर्षी नायगावला या ठिकाणी पादुका दर्शन झाला, त्यावेळी घरघंटी वाटप करण्यात आलं. त्यामुळे जगद्गुरुश्रींचं एवढं महान कार्य आहे की दुभत्या गाई म्हशी चारा वाटप या ठिकाणी विविध असे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याचबरोबर राष्ट्रीय गोवा महामार्गावरती ॲम्ब्युलन्स सेवासुद्धा विनामूल्य ठेवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर विरारला शिरसाटफाटा या ठिकाणी जगद्गुरुश्रींचं मंदिर लड्डूगोपाल मंदिर आहे, त्या मंदिराच्या इकडे सुद्धा मोफत ड्रायव्हिंग स्कूलसुद्धा उभारण्यात आलेलं आहे. त्यावेळी खेडोपाड्यातले जे गरीब बांधव आहेत त्यांना त्या ठिकाणी मोफत ड्रायव्हिंग स्कूल शिकवलं जातं. त्याचबरोबर त्यांना विनामूल्य त्यांचा परवानासुद्धा काढण्यात येतो आणि त्याचबरोबर त्यांचा सुखाचा संसार व्हावा हीच अपेक्षा असते. स्वामीजींची शिकवण आहे, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा. या शिकवणीप्रमाणे असे असंख्य उपक्रम ह्या जगद्गुरुश्रींच्या सान्निध्यात देऊन ह्या कार्यक्रम सामाजिक बांधिलकी म्हणून समजून आम्ही आयोजित करत असतो. आणि ह्या संप्रदायाचं वैशिष्ट्य म्हणजे 75% समाजकार्य आणि 25% अध्यात्म अशा पद्धतीने ते जोपासून आम्ही जगद्गुरुश्रींचे भक्त शिष्य या सामाजिक कार्यामध्ये जास्तीत जास्त जेवढं सहकार्य करता येईल तेवढं अमूल्य सहकार्य आम्ही देत असतो.
धन्यवाद सर. काही महिला सुद्धा आहेत. मॅडम, तुम्ही सुद्धा या जनसेवेमध्ये आहेत, तर कशा पद्धतीने पहिल्या सुरुवातीला तुम्ही या सेवेमध्ये आलात?
जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या दिव्य चरणे प्रेरणेने आम्ही म्हणजे मला तरी 33 वर्ष होऊन गेली या संप्रदायामध्ये आणि इथे जे भक्तगण उभे आहेत त्यांनाही 2000 सालापासून, कोणी 95पासून, कोणी 93पासून या संप्रदायात निगडीत आहेत. परंतु आतापर्यंत ज्या ज्या त्यांच्या अडचणी होत्या त्या गुरूंनी त्याचं निरसन करण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. आणि आता आपल्या इथे देखील जो रक्तदान शिबिर चालू आहे तिथे प्रचार प्रसार करण्यासाठी गेले 10 तारखेपासून प्रचार प्रसार म्हणजे घरोघरी, खेडेपाड्यामध्ये, गल्लोगल्ली, रिक्षा असू देत किंवा कुठेही सगळ्या ठिकाणी महिलांचा इतका सहकार्य आहे. त्याचबरोबर गुरुबंधूही तितकेच सहकार्य करतात आणि ही हिरिरीने गुरूंची सेवा म्हणून ते अगदी तत्परतेने करतात. कारण का गुरूंचा आशीर्वाद आणि त्यांनी जे ध्येय सांगितलेलं आहे की तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा, यासाठी हे सगळे प्रयत्न चालू आहेत. जसं आपण जगतोय तसं समोरच्यांनी जगावं यासाठीचे आमचे पूर्णपणे प्रयत्न चालू आहेत. श्री गुरुदेव.
आताच आपण जाणून घेतलं की केवळ समाजसेवा नव्हे तर समाजसेवेच्या मागे अजूनसुद्धा काही भाविक जे आहेत अशी भक्ती निर्माण या ठिकाणी केलेली की गेले 30-30 वर्षापासून अशा काही महिला या या संप्रदायामध्ये आहेत. खऱ्या अर्थानं या ठिकाणी चांगल्या पद्धतीने रक्तदान शिबिर होत असताना कॅमेरामॅन तुषारसह दीपक मांडोकर, Maharashtra Superfast News, Virar.